राजकारणी आपल्या दुकान चालवण्यासाठी येतात, जनतेने त्यांना डोक्यावर घेऊ नये, असा गंभीर आरोप आम आदमी पार्टीच्या नेत्या अंजली दमानिया यांनी केला आहे. ते आज शनिवार दिनांक 28 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान बीडमध्ये आल्या होत्या. याच दरम्यान त्या बोलत होत्या. त्या म्हणाल्या की ज्या प्रकारे मस्साजोग येथील संतोष देशमुख यांची हत्या झाली आहे आणि ज्या प्रकारे हे प्रकरण सुरू होत आहे, काही राजकीय लोक हे आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि ज्या पद्धतीचे लोकांना देखील विनंती त्यांनी केली की यांना तुम्ही डोक्यावर घेऊ नका, कारण हे स्वतःचा फायदा स्वतःच्या दुकान चालवण्यासाठी येतात, हे जनहितार्थसाठी येत नाहीत, असा देखील आरोप अंजली दमानिया यांनी केला आहे.
सगळे जणांना फक्त विनंती आहे.
हो, ठीक आहे, थोडंसं.
प्लीज हवा येऊ द्या. एक तर आताच्या घटकेला लोकांना, जनसामान्यांना एक गोष्ट समजून घ्यायला पाहिजे की ते जे राजकारण्यांना डोक्यावर बसवतात ते पहिलं बंद करा. हे राजकारणी आपापलं दुकान चालवत आहेत, हे आपापले बिझनेस, ते काही जनहितासाठी आलेले नाहीत, समाजकारण करायला आलेले नाहीत. त्यांना फक्त आणि फक्त पैसा कमवायचा आहे आणि तो धाक दपट दाखवून कमवायचा आहे, दहशत निर्माण करून कमवायचा आहे. तर अशा राजकारण्यांना त्यांची जागा दाखवणं हे गरजेचं आहे. आज आम्ही इथे का बसलोय आंदोलनाला? कारण धनंजय मुंडेसारखी जी माणसं आहेत ती कुठच्याही पद्धतीने, जे आज ते मंत्री बनले, त्यांनी काय केलंय निवडणुकीत, 200हून अधिक त्यांच्यावर कंप्लेंट्स होत्या, इलेक्शन कमिशननी कुठचीही कारवाई केली नाही आणि म्हणून ते निवडणूक जिंकले. आणि जिंकल्यानंतर असा व्यक्ती मंत्री म्हणून जर विधानसभेत जात असेल तर मला हे मान्य नाही. अशा गंभीर गुन्हे असलेल्या माणसाला जो पाठीशी घालतो तो मला मंत्री म्हणून चालणार नाही. जोपर्यंत राजीनामा होणार नाही आम्ही इथे ठिय्या देऊन बसतो.